नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Marathi Drushti आपल्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार की पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज आला आहे. या तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर, शेवटच्या टप्प्यात पावसाचा धुमाकूळ. शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होणार असा अंदाज समोर आला आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हा अंदाज जारी केला आहे. गेल्या महिन्यात राज्यातील अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊससुद्धा झाला आहे. काही ठिकाणी पूरस्थितीसुद्धा तयार झाली आहे. अतिवृष्टी झाल्याने खरीपातील शेती पिकांचे अनुदान नुकसान झाले. दरम्यान आता मान्सून अंतिम टप्प्यात आला असून अशातच पंजाबराव डख यांनी एक नवीन अंदाज दिला आहे. गेल्या काही दिवसापासूनच महाराष्ट्रातील हवामान कोरडे आहे, पण लवकरच राज्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होणार आहे. काही ठिकाणी तर आजपासूनच पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज डख यांनी दिला आहे. अशा स्थितीत आता आपण डख यांनी राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे, राज्यात पावसाची तीव्रता कधीपासून वाढणार याबाबतची अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मराठवाडा, नांदेड, उमरखेड, किनवट या भागात आजपासून 18 तारखेपासून पावसाची शक्यता आहे. तसेच लातूर, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली भागात 13 सप्टेंबरपासून अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. जवळपास 18 सप्टेंबरपर्यंत या भागात पाऊस कायम राहणार आहे. पश्चिम Maharashtra, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या भागात 13 तारखेपासून पाऊस सुरू होईल. जवळपास 18 सप्टेंबरपर्यंत या भागात पाऊस पडत राहील. Vidharbha या भागात 12 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे, पण पावसाची तीव्रता 14 तारखेपासून वाढेल असे येथे सुद्धा 18 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कोकण, मुंबई, पालघर, ठाणे या भागात 13 तारखेपासून पाऊस सुरू होणार आहे. या भागात सुद्धा 18 तारखेपासून पाऊस पडेल असा अंदाज हवामान डख पंजाब डख यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, आपला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.